नमस्कार सर्वांना. आजच्या दुपारच्या गोष्टीचं नाव आहे सांगकाम्या बाळु, किंवा दुसरं नाव आपण विसरभोळा बाळु असं म्हणलं तरी चालेल. एक बाळू नावाचा मुलगा असतो. त्याला वडील नसतात, त्याला आई असते एक. आणि ती आई त्या गावात राहत असते. मग आई गरीब असते, त्याच गावात तिचं माहेर पण असतं. म्हणजे त्या बाळूचं जे आजोळ म्हणतो आपण मामा, मामाचं गाव पण तेच, आईचं गाव पण तेच. आई काय म्हणते त्या सार्थकला, सॉरी सार्थकला, बाळूला, की बाळू मामाकडे जा, गरीब असते हो परिस्थिती, मामाकडे जा आणि मामाकडे गेल्यानंतर काय कर म्हणते की मामानं जे काही तुला देईल ते घेऊन ये, किंवा मामाकडून जाऊन थोडेसे पैसे देतील मामा, आपल्याला खर्चाला पैसे नाही, जाऊन घेऊन ये. हा जातो लगेच पळत, गावातच घर आहे ना. आणि मामाकडे गेल्यानंतर मामा त्याला काय करतात, एक 200 रुपये त्याला देतात हातात. हे बाबा बाळू, हे घे पैसे आणि जाऊन मम्मीला दे. बाळू आपला घेतला पैसे हातात आणि गेला की पळत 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 घरी चालला. आणि घरी जाऊन बघतोय आई लगे वाट बघत होती. आलास का बाळू? हो आलो. मामाने पैसे दिले का? हो दिले. कुठे आहेत? हे घे पैसे. बाळू असा हात पुढे करतो तर हातात काहीच नसतं. त्याच्या हातातनं पैसे वाटेत कुठेतरी गळून पडले. बरोबर आहे. मग आई म्हणते काय बाळ्या असं असते होय, म्हणले मामाने पैसे दिले होते, आता काय करायचं आपण गरीब. जा म्हणले आता दुसऱ्या वेळेस परत बाळूला म्हणली आता काम कर बाळू, म्हणली इथून पुढे तू मामाकडे गेलास, मामाने काय पण दिलं ते काय करायचं, खिशात ठेवायचं बाळा, पैसे पैसे खिशात ठेवून आणायचं, पडत नाहीत. बाळू म्हणला ठीक आहे म्हणला मम्मी, आता मी चूक करणार नाही. दुसऱ्या वेळेस बाळूला पाठवली मम्मीनं, जा मामाकडे जा काहीतरी घेऊन ये. तेव्हा मामा घरात नव्हतं, मामी होती. मामी म्हणली आईनं काहीतरी द्या म्हणलेलं आहे. मामी तेव्हा मस्तपैकी अशी लोणी करत होती, तूप तूप. आणि आईने मामीने काय केली, एक तुपाचा गोळा असतो ना, तूप आपलं काय म्हणली, हे बाळूच्या हातात दिली, बाळा हे घे आणि जाऊन मम्मीला दे. बाळू लोण्याचा गोळा घेतलाय की हातात आणि आला गावात, घरात थोडं बाहेर. मम्मीचे शब्द आठवला. मम्मीने काय सांगितलंय की बाळू काय पण ठेवलं आणायचं असेल की खिशात ठेवून आणायचं. बाळून लोण्याचा गोळा घेतला आणि ठेवला की खिशात आणि गेलाय बाळू घरी. घरी गेल्यानंतर आईने विचारली, बाळू काय दिलं रे मामीनं? म्हणली लोण्याचा गोळा दिला. आई म्हणली कुठे आहे दे ना. आई म्हणले हे घे.